दहा फग टाकीन चिंबोऱ्या अशा दाखवीन ना, काम पच्चीस दाखवीन येणार तर शंभर टक्के.
लिओ
पहिलाच कुर्ला ना कुर्लन बोनी कस नाही ब
शप्प जिपटाक जिपटाक.
कस काय आली बघ, यो बघ कसना आई
हा यो हो चिंबोऱ्याचं असं नाही तो
Size बघा चिंबोरीची बघ. फक्त एकूच झोला दहा फगांचा. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी भरपूर दिवसांना म्हणजे जवळजवळ एक दीड वर्षानंतर मी रात्रीचे फगान आलोय. रात्रीचे फगाणा ते पण फक्त दहा फगाणलेत, कारण रात्री जास्त कोणाला इकडे झिटाण मिटाण धावायला नको म्हणून दहा फगाणलेत आणि सुक्यावरच टाकणार, जास्त काय आतमध्ये जाणार नाही. कोंबड्यांचं पाय आणि मुंडे आणल्यान बांधतंय आणि फक्त टाकायला करते आता सुरुवात. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. बारीक सगळं करा मस्त आहे.
दिसतंय.
चला फक्त टाकी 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 जाऊ, एकदम काम ओके करू बघ. फक्त फक्त दहाच फक्त टाकायचा आपला, मग दहा फगान काम करू बरोबर ना. घास बघा, घास बघ, घास पाय न मुंडी चिंबोऱ्यांची नाही मुंडी केली तर बघा. फक्त दहा फगांची चिंबोऱ्यांचं असं काम करते ना बघा फक्त. चला फक्त दहा फक्त टाकल्यान दहा फगान आहे ना बघा कशी चिंबोऱ्या, फक्त दोनच झालं मारू दहा फगान काम करू चिंबोऱ्यांचा. ओम येतील ना.
येते शंभर टक्के.
हे बघ तिकडं फक्त टाकतून बाईने अखर केला काम, बघ कसला गुतलाय. फक्त टाकून आलो, खांदा टाकलाय ना तर खांद्याला अखर एकरू लागला एक. मस्त आहे साई जेवणाचा काम पच्चीस झाला. चल ये कर प्लायर नाही आणला ना, मग एक काय सुरी मस्त आहे ना. लय थांबलो म्हणजे आम्ही जास्त काय झोलन मारणार, त्याच्यामुळं थोडासा टाइम दिला फगाना. बघू आता चालून उकवाळा शंभर टक्के चिंबोरी आम्हाला माहिती आहे. त्यांनी सुरुवात केली ना वरीपासून,
हम्म.
वरीन पहिली चिंबोरी यायला पाहिजे. बोला अंगावर का रे
गंडवला गेली होती चिंबोरी पहिली.
गंडवली चिंबोरी. यो बघ कसं आलंय बघ, उलटा झोपून बघ.
कोंग्या
यो बघ रात्र आहे म्हणून गपचूक. यो बघ दादूजी आलाय बघ. पहिलाच कुर्ला ना कुर्लन बोनी झाली ना बोनी तर. अरे वास कसला आलाय हो, समजलं नाही.
तुला बोलत येईल.
काय
यो बघ कसला डायरेक्ट काय बांधशील का नसेल त्याला.
डायरेक्ट टाकते.
एक ते दिवशी चावलाच बघ, असेलाच असला होता तो चावला तो माझ्या. थांब, थांब, थांब. कडक काम. हम्म
हम्म. मी काय सांगते तुला, ते पायांची याची आणि याच्या खाली
परत येईल यार यांची बोरी परत येईल.
ये
तो नाही दिसली. एक थांब, ती आली बघ.
हो बघ,
किती दोनच
दोन आले दोन आले.
दोन एक शिकार
यो वर यो वर यो वर
त्या सांगते तुला.
चल ये बघ,
ये पकड, ये बघ रशी बघ. ए
हा हे बघ कुर्ला न कुर्ली, कुर्ला न कुर्ली बघ, कुर्ला न कुर्ली.
वापर
थोडपा.
केला तिचा गयांची तुला
कसा काम आहे, कसा काम आहे. चिंबोऱ्यांची Size बघली ना,
रात्रीच खेळ चालू, रात्रीच खेळ चालू.
चिंबी पदार्थांची वरती त्याच्यावर आहे नव्हता ना बघ.
हा हा
यो बघ.
काय
चालू केली येणार तर शंभर टक्के.
ही कसना
बाबा बाबा
हो हो चार बघ समोर येईल काल्या.
बाबा काला मस आहे.
काला मग
कस नाही बघ
शप्पथ. जीप टाक, जीप टाक.
कस काय त्या दिवशी चावला आहे माहित आहे ना, बोटावर कसा चावला त्या दिवशी.
हा हा टाक टाक.
तुम्हाला बोललो ना मी दहा फक टाकीन, मोजकेच दाखवीन, पण चिंबोऱ्या अशा दाखवीन ना, काम पच्चीस दाखवीन.
मारा तुम्ही.
ही मजबूत.
बाबा कचरा भरलाय रे, कचरा येईल पक्का बघ. एक शिंगराचा आहे बघ. <laughs> हे बघ निस्त निस्त कुर्ल कुर्ल. हे बघ. जे टाक बेकार काम आहे.
कॅप्शनला टाक, रात्रीच खेळ चालू.
हे बघ यो सगळे बघा कुर्लं शेतान हल्लीच तीन कुर्लं आलं,
तीन चार ते झालं, चार हा हा
तीन कुर्लं एक कुर्ली. यान पण बघ, यान पण आलं बघ, दोन आले बघ, एक पण आले बघ.
आला. ही पडली पडली.
थांब रे. हे पाय उचल. यो बघ कुर्ला आहे बघ, यो यान कुर्ला आहे आत.
भरलेल्या सगळ्या.
सगळ्या भरल्या चिंबोऱ्या. हे ब- नुसतंच कुर्लं ना, किती जशू कुर्लं. फक्त दास पक टाकलं, कारण आपला जास्त फक्त हा टाइमपास नाही.
टाइमपास नाही.
चिंबोर दाखवायचे हाऊस जास्त. हे बघ कुर्लं ना, नुसतं कुर्लं. हे बघ दोन दोन कुर्लं बघ. यो आरामचा आहे. एक एक फगान दोन कुर्लं मीडियम
म्हणजे काय आपण काय अच्छा अच्छा मग मीडियम बोल.
आरामचा बोलतो आपल्या भाषेत. बघितलं ना रात्रीचा खेळ असा असतं. रात्रीचा खेळ चाललेला लय बेकार. मोजकं बघ टाकायचं ना काम पच्चीस करायचं,
टाइमपास नाही,
टाइमपास नाही. काय बोलतो म्हणतो टाइमपास नाही का?
टाइमपास नाही.
दोनच पगार, पण दोन पगार दोन चिंबोऱ्या फिक्स.
पाणी भरतो.
आली बघ, यो बघ असणार.
यो बघ या
हे Size बघ,
यायला
Size बघ, Size चिंबोरची,
मुंगल्यासारखा पाय मुंगल्या चिंबोऱ्याचं असं नाही तू.
चिंबोरची Size बघा चिंबोरची. हे बघ चिंबोरची Size काम
काम काम का घाम करल चावला तर
यो बघ आता जाग आली, जाग आली रे, जाग आली राजाला.
बिचारा पण नाचवशील.
रातचे काय चावणार आहे तो.
हा रातचे थंडी उरवल.
धर धर हा आतमध्ये फोडू नको म्हणजे काय झाला.
हा काय वाकर बिकर भरलं हे त्याच्यावर नको ते यो इकडे
चालू चालू.
हे बघ यो.
नाव पण सगळा पाला आलाय.
उरी मारणं करते
हे पण वजन यान काय आलाय, कुर्लाच आहे. यो एक कुर्ला, यो बघ,
काम करतात
यो बघ, यो एक कुर्ला आहे बघ. एक शिंगराचा कुर्ला. एक कुर्लं तरी कधीच असलं ना या.
टाक जाण तुझे ए थंड लावतो तू.
हा टाकलाय ना तो.
नाही निघला तो, निघला. नाटका करते साला टाइमपास.
हे बघ हे बघ, थांब,
अरे अरे हा बस बस चल जाईल तो. बस झाला का दापा का
फक्त दहा पगांचा एक झोला दाखव र. हे बघ कसला आलं. हे बोट घालतं खरं, चावते का बघतो. रातचे चाव नाही बोलतो ना.
थंडी बरोबर टाकतो बट.
थंडीवर थंडीवर
थंडीच नाही आज, अजिबात थंडी नाही. जर्सी काराची पालेली
हा
ये ना बाहेर, मी तुला घेते ना आता बाहेर. ते दिवशी एक चावला म्हणून का रोज रोज मी सगळ्यांना चावूनच देईन का नाही? हा
मी चावलं की ते काम पायान टाकते.
सगळे ते दिवशी एक चावला माझ्या वावरांशी करताना, म्हणून मी सगळ्यांना चावून देईन रोज रोज.
नाही तर
आवरवला नाही मी घरी. जीवाचा तोराळा आहे काय? ए डगर बघ ना.
असं भेटलेच की नाही तुम्ही जा.
नको बघ, होईल आपला काम. ऐका नाही जीवलग जीवाचा. रात्रीच खेळ चालू आणि रात्रीच आम्ही छोटे चिंबोऱ्यांना जाऊ नये, फक्त कुर्लं. किती रे पत्थर, फक्त कुर्लं घेवायचं ना कुर्ल्या घेवायच्या बस.
तो बघ जावाचा न जावाचा.
गावाचा जुगाड असलाच चावला त्या दिवशी माझ्या काला काला आवरा चावला तुझ्या
हम्म याला लागला का आपले भेटला लागला.
भेटला. ते तुमच्याकडे येताना मी दोन टाकून ठेवलेले ना त्याला
हा हा ते खलती
भेटला.
रॉडला नाही ना, रॉडला
हे बघ चिंबोऱ्या बघा, एकेच झोलाच्या दहा पक टाकलं. नऊ आलेल्या एक बारकी होती ती उरवली. या आठ जेतून आठ ऐंशी कुर्लं बघ त्यात. एक दोन तीन चार पाच सहा सात कुर्लं ना एक कुर्ली. करशील काय?
या बघ एक झोला, आता डायरेक्ट आम्ही फग झव.
इथे ते
चला आता दुसरा झोला. पहिला झोला बघला तुम्ही दहा फगांचा, लगेच पाच मिनिटांत बांध दहा चिंबोऱ्या बांधल्या, आठ चिंबोऱ्या, लगेच दुसरा झोला जेवायला जातून दुसरा झोला जेवायला म्हणजे डायरेक्ट फग जेवायला असा हिशोब असतो. तो बाजूलाच फग टाकलाय. जीवलग जीवाचा.
मस्त आहे Size. बरं सगळं मोठं आहे. म्हणतो.
आली बघ. हा यानं मग अशी कुर्ली आली ती ना दोन. हे बघ कुर्ला, परत कुर्ला, परत कुर्ला. लॉटरी लॉटरी, कुर्ल्यांची लॉटरी
चिंबोऱ्यांची रात्रीची आहे ना, सगळी Size भारी असते, सगळी मोठी Size असते रात्रीची.
आली बघ. आता पाणी सुकलं ना तर चिंबोरी बघ असलेली सफेद.
मी गावात आहे.
हे बघ, हे नको चिंबोरी, हे बघ
ही काय झालंय बघ तिथं.
आकरी लागलेली आहे. हे पण भर भरलेली आहे कडक, पण ती आकरी लागलेली आहे बघा चिंबोरी, अर्धी हे केलेली आहे. जाऊ दे. शेवटचा फग आणि मग अशी याचा घास पलवलाय तरी आली बघ. ही बघ एक घास पलवलेला, एक घास होता ना आमच्याकडे धागा पण एकच राहिलेला आणि फग पण शेवटचा राहिलेला,
सगळा एक एक
सगळा सिंगल होता. आणि चिंबोरी होती ती आली, मोठीच आहे आणि चांगली आहे खावाची लेकीची चिंबोरी. जे पण तू एक राहिलाय तो, हे बघ एकच धागा बाकी होता आमच्याकडे, तो पण जॉईंट केलेला आहे दोघा तिघांचा मोजून काम.
ठीक आहे. सॉरी.
अरे राज हे बघा चिंबोर बघताय तुम्ही समोर, बघा फक्त एकूच झोला दहा फगांचा. दुसरी झोला पाणी सुकला, फग घेतला आम्ही. चिंबोर कसलं आलं ना ते, खतरनाक चिंबोर आलं, विशेष नाही राहिला काय. Size बघा Size. बघलाव ना एक झोलाचा माल, काम पच्चीस करून टाकला एक झोला. फक्त दहा फग, मजा आली. फक्त एकच झोला दाखवायचा होता, कारण मी चिंबोरांना गेलो तर रास आणतो चिंबोऱ्या, पण मला जावायला टाईम नाही भेटत. असा एकच झोला मला कुठे जातं फक्त व्हिडिओ दाखवासाठी. हाय चिंबोऱ्यांची अजून ओळख आहे याच्यासाठी. चला तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, आवडले असेल लाईक करा, जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन आहेत त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेत किती? दीड वाजला, दीड.